ऋतुरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास वसंत ऋतू ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. वसंत ऋतू सुरू झाला. माझ्या बगीच्यामध्ये पिवळी गुलाब, लाल गुलाब, पांढरी शेवंती, पिवळी शेवंती असं कसं अंगण फुलांनी असं भरून गेलं आहे. आणि मग त्याचंच मला असं वाटलं वसंत ऋतूवर एक कविता लिहायची आणि ते लिहिण्या. आता आपल्या वर्षाचे तीन ऋतू असतात, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. तसेच हे वसंत ऋतूपासून सहा ऋतू असतात, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर हे सहा ऋतू असतात. तो हा जो वसंत ऋतू आहे माघ फाल्गुन महिन्यामध्ये असतो. तर बघा आता ही आपले समोर किती झाडे आहेत, त्याला सुद्धा नवीन पालवी फुटलेली आहे आणि असा आनंदोत्सव असतो या वसंत ऋतूमध्ये. सगळीकडे झाडांना पालवी. तो गुलमोहराचं झाड पाहतो, नुसतं फुलांनी लाल झालेलं आहे, पानापेक्षा त्याला फुलं जास्त आहे. ते झाडे बघा सगळे नवीन पालवी, हिरवीगार रान आपल्याला समोरच दिसत आहे आणि आपल्याला असा आनंद वाटत आहे. तर ह्या वसंत उत्सवामध्ये, वसंत ऋतूमध्ये काय काय आपल्याला दृश्य, निसर्ग सृष्टी पाहायला मिळते ते पहा. वसंत ऋतू. माझ्या अंगणात वसंत ऋतू खूपच बहरला. माझ्या अंगणात वसंत ऋतू खूपच बहरला. गुलाब, शेवंती गंध परिसरात दरवळला. गुलाब, शेवंती सुगंध परिसरात दरवळला. वसंत ऋतूत वृक्षांना नवीन पालवी फुटते. वसंत ऋतूत वृक्षांना नवीन पालवी फुटते. पंचमीपासून वसंतोत्सवास सुरुवात होते. पंचमीपासून वसंतोत्सवास सुरुवात होते. गुलमोहराची झाडे लाल लाल फुलांनी भरलेले दिसतात आहे. गुलमोहराची झाडे लाल लाल फुलांनी भरलेले. सगळीकडे निसर्ग शोभा दिसे, मना आकर्षिले. सगळीकडे निसर्ग शोभा दिसे, मना आकर्षिले. हिरव्यागार झाडात बसून, हिरव्यागार पानात बसून कोकिळा गाते गाणं. हिरव्यागार पानात बसून कोकिळा गाते गाणं. कुहू कुहू गोड आवाजाने विसरते साऱ्यांचे भान. कुहू कुहू गोड आवाजाने साऱ्या आकर्षे आकर्षिते साऱ्यांचे मन. निसर्गाचा उत्सव सुंदर सोळा कलांनी उडतो फुलून. निसर्गाचा उत्सव सोळा कलांनी उठतो फुलून. वाल्मिकीने रामायणात वसंताचे सुंदर मनोहरी दिशे चित्रण. वाल्मिकीने रामायणात केले सुंदर मनोहरी दिशे चित्रण. निसर्ग एक अजब जादू प्रभाव पडे मानवी जीवनावर. निसर्ग एक अजब जादू प्रभाव पडे मानवी जीवनावर. प्रभू वसंत प्रभू परश प्राप्त करुनी प्रकृतीस स्वास्थ्य जणू यौवन. प्रभू प्राप्त करुनी प्रकृतीचं स्वास्थ्य जणू यौवन. आकर्षक वाटणारा निसर्ग बनतो वसंत ऋतूस लोभस. आकर्ष आकर्षक वाटणारा वाटणारा निसर्ग बनतो वसंत ऋतू लोभस. आगळ्या वेगळ्या सृष्टी सौंदर्याने स्वतःकडे ओढून घेई सर्वास. आगळ्या वेगळ्या सृष्टी सौंदर्याने स्वतःकडे ओढून घेई सर्वास. वसंत ऋतू जीवनास कधी ना बनवे निराश. वसंत ऋतू खरा ऋतू, वसंत खरा ऋतू जीवनास कधीही ना बनवे निराश. अमर अमर आशकवादाचे प्रतीक, अमर आशावादाचे प्रतीक सदाबहार वसंतोत्सव. अमर आशावादाचे प्रतीक सदाबहार वसंतोत्सव. अमर आशावादाचे प्रतीक सदाबहार वसंतोत्सव. माझ्या अंगणात माझ्या अंगणात वसंत ऋतू खूपच बहरला. माझ्या अंगणात वसंत ऋतू खूपच बहरला. गुलाब शेवंती फुलांचा गंध परिसरात दरवळला. गुलाब शेवंती फुलांचा गंध परिसरात दरवळला, परिसरात दरवळला. असा या वसंत ऋतूचा लोभस देखावा, निसर्ग सौंदर्याचा लोभस देखावा या कवितेमध्ये मी आपणापुढे सादर केला आहे. ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा. अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा माझी स्वरचित कविता वसंत ऋतू ही आपणापुढे सादर करणार आहे, ती पहा. आता वसंत ऋतू म्हणजे वसंत म्हणजे काय? हा सुद्धा ऋतूच आहे, पण आपण खरं म्हणजे वर्षाचे तीन ऋतू, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा. आणि हा हे जे सहा ऋतू असतात, वसंत, ग्रीष्म, वर्षा, हेमंत, शरद, शिशिर हे सहा ऋतू असतात. तर हा जो वसंत ऋतू असतो तो माघ फाल्गुन महिन्यात असतो. तर हा वसंत ऋतूमध्ये पहा, आता वसंत ऋतू सुरू आहे. मी सहज झाडांना पाणी दे, गुलाब बहरला आहे, शेवंती बहरली आहे, सगळं दूर असा परिसरात सुगंध पसरला आहे. आणि तो सुगंध वास पाहून मला असं वाटलं, समोरच किती झाडे आहे, तिला नवीन पालवी फुटली आहे, त्या झाडेमध्ये गुलमोहर आहे, तो त्या गुलमोहरालाही सगळे लाल लाल तुरे चाललेले आहे. तर अशा प्रकारे हे लोभनीय निसर्गाचं दृश्य आपल्याला वसंत ऋतूमध्ये किती छान पाहायला मिळतं. तेच मी ह्या कवितेमध्ये वर्णन केले आहे, ते पहा. माझ्या अंगणात वसंत ऋतू खूपच बहरला. माझ्या अंगणात वसंत ऋतू खूपच बहरला. गुलाब शेवंती फुलांचा गंध परिसरात दरवळला. गुलाब शेवंती फुलांचा गंध परिसरात दरवळला. वसंत ऋतूत वृक्षांना नवीन पालवी फुटते, हे वृक्ष आहे. वसंत ऋतूत वृक्षांना नवीन पालवी फुटते. पंचमीपासून वसंतोत्सवास सुरुवात होते. पंचमीपासून वसंतोत्सवास सुरुवात होते. गुलमोहराचं झाड लाल लाल फुलांनी भरलेले.
गुलमोहराची झाडे लाल लाल फुलांनी भरलेली, सगळीकडे निसर्ग शोभा दिसे, मन आकर्षिले. सगळीकडे निसर्ग शोभा दिसे, मन आकर्षिले. हिरव्यागार पानात बसून कोकिळा गाते गाणं. हिरव्यागार पानात बसून कोकिळा गाते गाणं. कुहू कुहू गोड आवाजाने विसरते भान. कुहू कुहू आवाजाने विसरते साऱ्यांचे भान. निसर्गाचा उत्सव सुंदर, सोळा कलांनी उठतो फुलून. निसर्गाचा उत्सव सुंदर, सोळा कलांनी उठतो फुलून. वाल्मिकीने रामायणात वसंताचे सुंदर मनोहरी केले चित्रण. वाल्मिकीने वाल्मिक ऋषी वाल्मिकीने रामायणामध्ये वसंताचे सुंदर मनोहरी दिशे चित्रण. निसर्ग एक अजब जादू, प्रभाव पडे मानवी जीवनावर. निसर्ग एक अजब जादू, प्रभाव पडे मानवी जीवनावर. प्रभू स्पर्श प्राप्त करून प्रकृतीचं स्वास्थ्य जणू यौवन. वसंत प्रभू स्पर्श प्राप्त करून प्रकृतीचं स्वास्थ्य जणू यौवन. आकर्षण वाटणारा निसर्ग बनतो वसंत ऋतूत लोभस. आकर्षक आकर्षक वाटणारा निसर्ग बनतो वसंत ऋतूत लोभस. आगळ्या वेगळ्या सृष्टी सौंदर्याने स्वतःकडे ओढून घेई साऱ्यांचं. आगळ्या वेगळ्या सृष्टी सौंदर्याने स्वतःकडे ओढून घेई सर्वास. वसंत वसंत खरा ऋतू, जीवनास कधी न बनवी निराश. वसंत ऋतू वसंत खरा ऋतू, कधीही कोणाचं ना बनवी निराश.
वसंत ऋतू जीवनात वसंत ऋतू जीवनास कधीही ना बनवी कुणास निराश. अमर आशावादाचे प्रतीक सदाबहार वसंतोत्सव. अमर आशावादाचे प्रतीक सदाबहार वसंतोत्सव. अमर आशावादाचे प्रतीक वसंत ऋतू म्हणजे अमर आशावादाचे प्रतीक सदाबहार वसंतोत्सव, सदाबहार वसंतोत्सव. माझ्या अंगणात वसंत ऋतू खूपच बहरला. माझ्या अंगणात वसंत ऋतू खूपच बहरला. गुलाब शेवंती फुलाचा गंध परिसरात दरवळला. गुलाब शेवंती फुलांचा गंध परिसरात दरवळला, परिसरात दरवळला, परिसरात दरवळला. अशा प्रकारे या वसंत ऋतूची माहिती मी माझ्या कवितेत अगदी सुंदर वर्णन करून आपल्यापुढे सादर केली आहे. वसंताचं सुंदर वर्णन आपल्यापुढे सादर केलं आहे, ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.